रक्षा खडसे यांना मंत्रिपद मिळाल्यामुळे सर्व मतदारसंघात आनंद उत्साह आहे. रक्षा खडसे यांना क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली आहे. नरेंद्र मोदी यांचं धोरण हे युवक क्रीडा यांना प्रोत्साहन देण्यासाठी अनुकूल आहे. मला आनंद आहे की अन्य कुणाच्या मंत्रिमंडळापेक्षा मोदींच्या मंत्रिमंडळात स्थान मिळणे यापेक्षा दुसरा आनंदाचा क्षण नाही. रक्षा खडसे या तीन टर्म खासदार म्हणून काम करत असून त्यांच्या कामाचे मूल्यमापन केले आहे. त्यांचे काम पाहता त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी आशा होती. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी विश्वास ठेवला आणि रक्षा खडसेंना मंत्रिपद मिळाले. रक्षा खडसे युवा आहेत. जिल्हा परिषदेत काम करताना त्यांनी या संदर्भात कामे केली आहेत. युवकांचे कल्याण त्या स्वतः एक युवा म्हणून करतील. वेगवेगळ्या दृष्टिकोनातून योजनेतून युवक कल्याणला त्या प्राधान्य देतील असे मला वाटते.
नाही, एम आय डी सीमध्ये गेल्या वर्षापेक्षाही अधिक या ठिकाणी विजेचा लपंडाव सुरू आहे. वास्तविकता एम आय डी सीमध्ये अनेक युनिट असे आहे की त्यांचा एक्सप्रेस फीडर आहे, चोवीस तास त्यांना वीज पुरवठा देण्याचं बंधन एम एस सी बीवर आहे. पण ते सगळं असताना कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी वीज पुरवठा खंडित जातात. काही ठिकाणी चोवीस तास प्रक्रिया करणारे उद्योग आहे, जसे केमिकलचे उद्योग असतील, अन्य उद्योग असतील, की चोवीस तास प्रक्रिया केली तर बॉयलर चालू राहतात, अन्य चालू राहतात. खंडित झालं की परत दोन तीन तास त्यांना बॉयलर परत प्रदीप करायला वेळ लागतो आणि परत रोजगाराचा प्रश्न निर्माण होतो. जळगाव जिल्ह्यामध्ये वीज ही उपलब्ध झाली पाहिजे, चोवीस तास उपलब्ध झाली पाहिजे, अखंडित झाली पाहिजे, ही मागणी उद्योजकांची सातत्यानं राहिली आहे. आणि विजेचा लपंडाव आहे, अन्य काही विषय असल्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये उद्योग यायला नाकारतात. उद्योजकांना त्या ठिकाणी जे वातावरण, अनुकूल वातावरण लागतं, ते अनुकूल वातावरण आपण निर्माण करू शकलो नाही आणि त्यामुळे उद्योजकांनी हा इशारा दिला आहे की आमचे उद्योग बंद करून आम्ही दुसरीकडे जाऊ. मला वाटतं शासन यामध्ये अपयशी ठरलेलं आहे. तीन तीन मंत्री आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, चौथी आता रक्षाताई या ठिकाणी मंत्री झालेले आहे. असं असताना चौघा मंत्र्यांनी किमान एम आय डी सीच्या उद्योजकांचे प्रश्न सोडवावे अशी माझी अपेक्षा आहे. आपल्याला सहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. अत्यंत घृणास्पद अशी घटना आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी आरोपींना पकडण्यात आलं, परंतु त्या मुलीच्या कुटुंबाचं काय, परिवाराचं काय? त्या परिवाराला आता शासनाच्या माध्यमातून आदिवासी विकास विभागाकडनं पन्नास हजार रुपये देण्याचं शासनाने आता सांगितलेलं आहे. मी याचा सातत्यानं पाठपुरावा करतो आहे. तसंच पोक्सा कायद्याच्या अंतर्गत असा काही गुन्हा घडला तर पोक्सा कायद्याअंतर्गत त्या मुलीच्या परिवाराला काही मदत करता येईल का, याबाबत तपासणी करावी अशी जिल्हाधिकाऱ्यांना मी विनंती केलेली आहे. आणि त्यानुसार त्या कुटुंबाला आधार दिला पाहिजे, धीर दिला पाहिजे. कुटुंब थकलेलं आहे, मानसिकदृष्ट्या दुर्बल झालेलं आहे. अशा स्थितीत त्याला मानसिकदृष्ट्या आधार देण्याच्या दृष्टीनं शासनाने त्याला मदत करावी अशी माझी अपेक्षा आहे. नाही, विमा वगैरे हे जे आहे त्या ठिकाणी सातत्याने जे आहेत ते सॅटेलाईटवर किंवा जिओ टॅगिंगच्या माध्यमातून उतरले जातात. जळगाव जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये केळीसाठी पीक विमा योजना ही मी कृषी मंत्री असताना सुरू केली आणि त्या कालखंडामध्ये जे निकष आहेत ते निकष त्या ठिकाणी बदलवले. निकष बदलवून पंचेचाळीस टक्के सेल्सिअस पंचेचाळीस सेल्सिअस ज्यावेळेस उष्णतामान होतं त्यावेळेस विमा मिळायचा. आता मी ते बेचाळीस टक्केपर्यंत आणलं, मी स्वतः आणलं. त्यानंतर थंडीच्या संदर्भामध्ये, वारा वादळच्या संदर्भामध्ये निकष अधिक शिथिल केल्यामुळे या शेतकऱ्यांना त्याचा लाभ व्हायला लागला. सातत्याने कंटिन्युअसली जर तुम्हाला पाच दिवस या ठिकाणी बेचाळीसच्या वर सेल्सिअस उष्णतामान असेल तर त्या प्रत्येकाला विमा मिळालाच पाहिजे असं राज्य सरकारचं धोरण आहे. आणि म्हणून या ठिकाणी चोपडा तालुक्यातले काही मंडळ होते, जामनेर तालुक्यातले काही मंडळ होते. मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांशी या संदर्भामध्ये चर्चा केली आणि ते मंडळ तपासून समाविष्ट करण्याच्या बाबत त्यांनाही विनंती केलेली आहे. आणि त्यानुसार सारे मंडळ जर बेचाळीस सेल्सिअसच्या वर उष्णतामानाच्या याच्यामध्ये येत असतील ते सारे मंडळ त्याच्यामध्ये समाविष्ट होतील असं मला त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे मुक्ताईनगर परिसरामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर आनंद आहे, उत्साह आहे. ताईंना क्रीडा आणि युवक कल्याण ह्याचं राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. क्रीडा खात्यामध्ये आणि युवक कल्याणामध्ये काम करण्यासाठी फार मोठी संधी त्यांना उपलब्ध झालेली आहे. आगामी कालखंडामध्ये आदरणीय नरेंद्र मोदींचं धोरण हे युवकांना आकृष्ट करणं, युवकांच्या कल्याणासाठी व क्रीडा धोरण जाहीर करून क्रीडा या विषयाला प्रोत्साहन देण्यासाठी अनुकूल असं आहे. मला आनंद आहे की अन्य कुणाच्या मंत्रिमंडळात स्थान असल्यापेक्षाही मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये रक्षाताईला स्थान मिळालं यापेक्षा मोठा अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण दुसरा नाही आहे. गेले अनेक तीन वर तीन टर्म रक्षाताई या या ठिकाणी खासदार म्हणून काम करत आहे आणि त्यांचं कामाचं मूल्यमापन वारंवार पक्षाने केलेलं आहे, मोदींच्या कालखंडामध्ये केलेलं आहे. आणि तिसऱ्यांदा केल्यानंतर विभागीय समतोल पाहता, विभागीय परिस्थिती पाहता रक्षाताईंना मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी आशा आम्हाला सर्वांनाच होती. आणि त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी विश्वास ठेवला आणि मोदीजींच्या या मंत्रिमंडळामध्ये रक्षाताईंना स्थान मिळालं. आणि रक्षाताई युवक आहे आणि याआधी जिल्हा परिषदेला असताना त्यांनी शिक्षण आणि क्रीडा खातं सांभाळलेलं आहे, त्यामुळे क्रीडा विषयाची माहिती त्यांना बऱ्यापैकी आहे. युवकांच्या कल्याणासाठी योजना युवक म्हणून त्या पुढाकार घेऊन करतील आणि युवकांना या ठिकाणी वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं, रोजगाराच्या दृष्टिकोनातनं असेल, खेळाच्या दृष्टिकोनातनं असेल, ज्या काही युवक कल्याणाच्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठी त्या प्राधान्य देतील असं मला वाटतं. छगन भुजबळ साहेबांना राज्यसभेमध्ये जायची इच्छा होती असं त्यांनी आपलं वक्तव्य केलेलं आहे. मला वाटतं भुजबळ साहेब सिनियर आहेत आणि गेले अनेक वर्ष ते सातत्यानं राजकीय क्षेत्रात चांगलं काम करत आहे. अशा ठिकाणी राज्यसभेवर जाण्यासाठी इच्छा असणं काही गैर नाही आहे. शेवटी पक्षाचा निर्णय अंतिम असतो. त्यांना सर्वजण एकत्र आले तर ताकद वाढते.
Loknayak news.